ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
हम इधर बप्पा के लिए आए हैं, सिर्फ बप्पा के लिए आए हैं. मैं तो दिल्ली से आया हूँ, ये लोग मुंबई से हैं सारे. पर अ, बहुत बहुत अच्छा बहुत अच्छा फीलिंग है और अ, मुझे रिग्रेट हो रहा है, मैं पहले नहीं आया लाइफ में कभी, पर अभी देर आए दुरुस्त आए, तो बहुत अच्छा लग रहा है इधर आके. जी, पहली बार आया हूँ. बहुत मज़ेदार. मेरे चेहरे पे आप मुस्कुराहट मुस्कुराहट देखिए कितनी है. बहुत खुशी हो रही है मुझे इधर आके. हाँ जी, कुछ विशेष नहीं, बस बप्पा का आशीर्वाद है हम सब पे, तो सब सही हो जाएगा. आपका भी काम हो जाएगा, सबका काम सही हो जाएगा जी. हाँ.
मी तर पहिल्यांदा आले बाप्पाचं दर्शन घ्यायला श्रीमंत दगडूशेठ हलवाई आणि खूप बरं वाटलं. आई पप्पा तर येऊन गेलेच होते नवरा माझा नवसाचा टू साठी, पण आज ताजा खबरची आम्ही टीम आलो आहे, आशीर्वाद घ्यायला आलो आहे आणि खरं तर काही नाही, स- फक्त आशीर्वाद घ्यायला आलो आणि खूप छान वाटतंय. सकाळी साडेचार वाजता आरती अ, आम्ही करू शकलो. So thank you.
पहिला तर गणपती बाप्पा. आणि आम्ही हीच एनर्जीसाठी आलो होतो. आम्ही ॲक्च्युली दोन अडीच वाजता उठलो आहे, रेडी झालो आणि आम्ही आलो आहे. पण ही एनर्जी बघून आता प्रमोशनसाठी जाणार आहोत ताजा खबरच्या. फार भारी वाटतं. आणि मी दगडूशेठ हलवाईला खूपदा आलेलो आहे, पण अशी एनर्जी पहिल्यांदा बघतोय. So thank you so much. He energy pass on केली आमच्याकडे आणि आम्ही असंच कंटिन्यू करू. Thank you so much. असेच आशीर्वाद ठेवा. Thank you.